ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. या दोन गावात बिबट्याने केल्या तीन शेळ्या फस्त.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा तसेच मौजे कासगाव या दोन गावांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन शेळ्यांचा मृत्यू झालाय. दिनांक 1 एप्रिल रोजी रात्रीच्या 1च्या सुमारास संतोष रामदास आटक यांच्या राहत्या घरी शेडमध्ये शेळ्यांच्या गोट्यात एका शेळीवर बिबट्याने हल्ला चढविला. आवाजाची कुजबूज ऐकताच ते घराबाहेर आले तर त्यांना आपल्या गोठ्यामध्ये शेळी दिसली नाही. तर त्यांनी आजूबाजूला बॅटरीच्या साह्याने बघितले असता त्यांना कुठेच शेळी दिसून आली नाही. सकाळी उठल्यावर त्यांनी अवतीभोवती बघितले असता त्यांच्या गोट्यापासून किमान 1000 फूट अंतरावर शेळी एका मक्याच्या शेतात बिबट्याने फस्त केलेली दिसून आली. असाच प्रकार मौजे करजगाव या ठिकाणी अविनाश अशोक आरंगळे यांच्या येथे घडला. त्यांच्या देखील बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्याचा मृत्यू झाला. तसेच ही घटना घडल्यानंतर त्यांनी पत्रकार नानासाहेब बोंडे यांच्याशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनी वन अधिकारी यांना फोनद्वारे सूचित केले. त्यानंतर राहुरीचे माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी UJ Pacharne यांच्या आदेशान्वये राहुरीचे वनपाल RS Raikar, वनरक्षक SS Jadhav व सिनारे बाबासाहेब यांनी तातडीने घटनास्थळी येऊन सर्च पंचनामा केला व घटनास्थळी उपस्थित विजू घोडके, अंबादास साटक, सोमनाथ आटक, मनोज आटक, रामदास आटक, नेवर्ती आटक आदींसह उपस्थित होते.
मी श्री बाबासाहेब सिनारे, वनक्षेत्र कार्यालय राहुरी. मौजे देवळाली प्रवरा येथील श्री संतोष रामदास आटक यांच्या मालकीच्या एक शेळीवर दिनांक 2/4/2025 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास वन्यप्राणी बिबट्याने हल्ला करून शेळी वस्तीपासून अंदाजे 1000 फूट मकाच्या शेतात नेऊन फाडली. सदर घटनेची माहिती मला देवळीचे नानासाहेब उंडे पत्रकार यांनी दिली असता मी सदर ठिकाणी येऊन सदर शेळीची पाहणी करून योग्य ते पंचनामा व कागदपत्र तयार केले.
माझं नाव संतोष रामदास आटक आहे. रात्री 1च्या 1:30च्या सुमारात आमची राहत्या करून शेळी बिबट्याने नेली आहे. आम्ही इकडं तिकडं बघितलं पण आम्हाला काही शेळी आढळून नाही आलीमुळं आम्ही साधारण 2-4 जणांनी बॅटरी वगैरे बघून तपास केला पण आम्हाला ती काही आढळली नाही. मग सकाळी उठल्यानंतर आम्ही 4-5 व्यक्तींनी असं जाऊन 1000 मीटरच्या अंतरावर शेळी बिबट्याने नेली होती व तिथं मग आढळून आल्यास मग आमचे शेजारचे पिनू घोडके म्हणून त्यांना फोन केला व ते आल्यानंतर त्यांनी दुसऱ्या व्यक्तीला फोन करून व साधारण 8च्या सुमारात फोन करून.
किती वाजता फोन केला? कधी, रात्री का सकाळी?
सकाळी 8 वाजता फोन करून नानाभाऊ उंडे यांनी बाबासाहेब शिनारे यांना अधिकारी यांना फोन करून त्यांनी तातडीने आले व पंचनामा केला.
Maharashtra Police News 24साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब बोंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.